ओके.
मी गंगाधर धर्मा शेडमाके, राहणार वेलपूर. मी एक लाभार्थी आहे. आपल्या gadchiroli जिल्ह्यामध्ये आमदार देवरावजी होळी यांनी मेक इन gadchiroli 100 दिवसामध्ये 100 उद्योग म्हणून त्याने आणलेले होते आणि मी त्यामधला एक लाभार्थी आहो. त्यामध्ये मला मच्छी तलावासाठी एक योजना म्हणून आहे म्हणून सांगितले आणि प्रस्ताव माझ्याकडून सादर करून घेतले आणि त्यामध्ये योजना मंजूर झाली म्हणून आम्हाला सांगितले, परंतु योजना मंजूर झाली म्हणून सांगितले आणि माझ्या शेतामध्ये येऊन भूमिपूजन करून माझ्या शेतामध्ये गड्डा वगैरे खोदण्याचं काम सुरुवात केले. त्याच्यानंतर माझ्या अकाउंटला पैसे फक्त टाकले, परंतु ते निव्वळ कर्ज माझ्या शेतीवर काढून मला म्हणजे डुबवण्याचं काम केले त्यांनी. माझ्या वडिलावर पहिले कर्ज असताना सुद्धा त्यांनी पुन्हा माझ्या त्याच शेतीवर पुन्हा कर्ज काढून माझ्या शेतामध्ये गड्डा खोदण्याचं काम केले आणि योजना मंजूर झाली म्हणून सांगितले, परंतु तो गड्डा सुद्धा बरोबर केले नाही आणि काहीच नाही. आता माझ्याकडे नोटीस येत आहे. आता नोटीस येत आहे की ते तुम्ही कर्ज घेतले ते पैसे तुम्ही भरा म्हणून. आता त्याच्यानंतर मी चौकशी केलो असता सहाय्यक आयुक्त मच्छी व्यवसाय तांत्रिक gadchiroli तिथे मी जाऊन चौकशी केलो, तिथे दाखवत आहे की योजना मंजूरच झाली नाही बा म्हणून. मग योजना मंजूर नाही झाली तर मग बँकेचा कर्ज माझ्याकडे कशाला? आता वारंवार मी सर्व पक्षांना सरकारपर्यंत मी नोटीस ते म्हणजे पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सगळ्यांकडे मी पत्रव्यवहार केलो, पण मला कुणीच न्याय देत नाही आहे. आणि तेवढाच नाही तर मी कोर्टामध्ये सुद्धा गेलो आणि कोर्टामधून सुद्धा मला एक असा ऑर्डर दिलेला आहे की सरकारकडून तुम्ही आता परमिशन आणा म्हणून दिलेला आहे. सगळे पुराव्यासहित मी सादर केलो, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आहे. तर आता सरकारकडून मला परमिशन आणावं म्हणून सांगितले आहे, तर सरकार मला परमिशन देईल का? आता याच्याकडे माझी लक्ष चालू आहे आणि याच्यावर म्हणजे मला न्याय भेटेल हेच माझी अपेक्षा आहे. किंवा आमच्या कुटुंबामध्ये आमच्या कुणालाही काही जर झाल्यास यामध्ये गैरअर्जदार हे चारही लाभार्थी हे म्हणजे याले पात्र राहते, तरी आम्हाला सरकार परमिशन देईल का बा, हे आमची एक उत्सुकता लागलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.